नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं विदर्भ IASच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती. आज आपण TET जो आज पेपर झाला आहे पेपर 1, त्याच्या इंग्लिशच्या एक्सप्लेनेशनसाठी इथे आलो आहेत. सगळ्यात पूर्वी तर बघा, हा पेपर मॉडरेट टू इझीच्या मध्ये होता. अगदी इझी पण पेपर नव्हता आणि अगदी टफ पण नव्हता, असं सिम्पलेस्ट टाईपचा हा पेपर होता. तर पेपर 1च्या इंग्लिशच्या एक्सप्लेनेशनमध्ये बघूया. बघा, 31पासनं इंग्लिशचे क्वेश्चन्स यांची सुरुवात झाली होती. तर सर्वात पूर्वी बघा, choose the correct passive construction of the given sentence. म्हणजे जे सेंटेन्स दिलं आहे त्याला आपल्याला पॅसिव्हमध्ये कन्वर्ट करायचं होतं. तर बघा, तर जर का याला आपल्याला पॅसिव्हमध्ये कन्वर्ट करायचं आहे तर लक्षात ठेवायचं कुठला आपला सेंटेन्स आहे, chefs use this machines to mix the ingredients. याला आपल्याला काय करायचं आहे बघा, पॅसिव्हमध्ये करायचं. पॅसिव्हमध्ये करताना काय होत असते मित्रांनो, बघा, पॅसिव्हमध्ये असताना सब्जेक्ट, नंतर एम is R आणि नंतर पास्ट पार्टिसिपंट असं ॲड होत असते. तर यात बघा, सगळ्यात पूर्वी तर सब्जेक्ट काय आहे, the machines, these machines, these machines. न मग काय ॲड होईल, एम is R add होईल जेव्हा आपल्याला त्याला पॅसिव्हमध्ये करायचं आहे. तर पहिला सेंटेन्स तर म्हणजे पहिला ऑप्शन तर अगदी चुकीचा आहे, एम is R नाही ॲड होत आहे म्हणजे लास्टवाला पण चुकीचा आहे. दोनच ऑप्शन उरलेत आपल्याकडे, सेकंड आणि third. This machines are been used by chef to mix the ingredients असं होऊ शकते का? तर नाही. आपल्याला कशामध्ये पाहिजे, पास्टमध्ये. पास्टमध्ये बी आपण यूज करत नाही, आपण पास्टमध्ये ED form use करतो. तर युज्ड म्हणजे यूज केल्या गेलं होतं, म्हणून याचं करेक्ट ऑप्शन आहे ऑप्शन नंबर 2. ठीक आहे, मग आपण आपल्या पुढच्या क्वेश्चनकडे जाऊयात. पुढचा आपला क्वेश्चन काय म्हणतो, choose the word opposite in meaning to the given word. म्हणजे एक वर्ड दिलाय, याचा आपल्याला अपोजिट शोधायचा आहे. बघा, वर्ड काय दिलाय आपल्याला, फ्रजाईल. फ्रजाईल म्हणजे काय, वीक, जो लवकर तुटून जातो. तर याचा अपोजिट वर्ड आपल्याला इथे पाहिजे होता. तर जर का पहिलं जर का ऑप्शन आपण पाहिलं तर वीक हे तर त्याचं सिनॉनिम झालं, म्हणजे समानार्थीच झालं. आपल्याला तर विरोधार्थी पाहिजे. तर विरोधार्थी काय आहे त्याचं, रोबस्ट. असं रोबस्ट म्हणजे काय, हेवी, स्ट्रॉंग, जे लवकर तुटणार नाही. आणि कारण की फ्रजाईलचा अर्थ काय होते, लवकर तुटणारा, वीक. मग आपण येऊया आपल्या तिसऱ्या प्रश्नाकडे. तिसरा प्रश्न काय म्हणतो, चूज the misspell word. म्हणजे चुकीचा शब्द आपल्याला याच्यात शोधायचा आहे. तर बघा, एक्स्ट्रॅक्ट हा तर अगदी बरोबर आहे, एलिजिबलचं पण स्पेलिंग अगदी बरोबर आहे, एक्सप्लेनेशन इथे चुकीचं आहे, एक्सटेन्शन पण बरोबर आहे. तर एक्सप्लेनेशनचं बरोबर काय, हे आहे एक्सप्लेनेशनचं करेक्ट स्पेलिंग. तर इथे EXPLAINA दिलेला आहे, म्हणून हे काय आहे? चुकीचं आहे. आपल्याला चुकीचा जो ऑप्शन होता त्याला चॉईस करायचं होतं, म्हणजे याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 3. बघा ऑप्शन नंबर आता चौथ्या प्रश्नाकडे जाता. Choose the alternative with best express the meaning of the given word onus. Onus म्हणून एक शब्द दिला आहे, आपल्याला याचं सिनॉनिम पाहायचं आहे. म्हणजेच काय की ओनसचं जे मिनिंग आहे याला सारखा शब्द कुठला आहे. तर ओनसचा काय मिनिंग होते की ऑन ड्युटी किंवा कोणती दिलेली रिस्पॉन्सिबिलिटी. आपण जेव्हा एखाद्याला कोणती रिस्पॉन्सिबिलिटी देतो, एखादी आपण सांगतो की तुला हे करावंच लागेल, तर याला काय म्हणतात? ओनस असा याला शब्द आहे. तर ऑप्शन नंबर 4 त्याचं करेक्ट ऑप्शन आहे. याचं करेक्ट उत्तर आहे ऑप्शन नंबर 4. पुढच्या क्वेश्चनकडे जाता. Choose the most suitable one word for the given expression. म्हणजे इथे एक सेंटेन्स दिलाय, याच्यासाठी आपल्याला एक सिंगल वर्ड पाहिजे होता, तर तो कुठला आहे बघा. तो वर्ड कुठला आहे? One who leaves his own country to settle in another. म्हणजे एक असा व्यक्ती जो आपला देश सोडून दुसऱ्या देशात सेटल झालेला आहे, तर त्याला काय म्हणायचं? तर बऱ्याच जणांना टुरिस्ट वाटलं असेल, पण टुरिस्ट जेव्हा ते लोक फिरायला येतात तेव्हा आपण त्याला म्हणतो, त्याला आपण इमायग्रंट असं म्हणतो. म्हणजेच ऑप्शन नंबर 3. इमायग्रंट म्हणजे काय की दुसऱ्या देशातून आपल्या देशामध्ये काही काम करायसाठी आलेले म्हणून त्याला इमायग्रंट असे म्हटलं जाते. म्हणून याचा आन्सर आहे ऑप्शन नंबर 3. पुढचा आपला क्वेश्चन काय म्हणतो? Choose the correct compound sentence for the given sentence. म्हणजे आपल्याला कोणतं सेंटेन्स चॉईस करायचं होतं? कंपाऊंड सेंटेन्स इथे चॉईस करायचं होतं. तर बघा, कंपाऊंड सेंटेन्ससाठी इथे जो सेंटेन्स दिलेला आहे तो कुठला आहे? Though she love him comma she had to leave him. तर इथे आपल्याला त्याला कंपाऊंड सेंटेन्ससाठी आपल्याला काय करावं लागेल? मध्ये सेकंड क्लॉज टाकावं लागेल, जो कुठला आहे? कंजक्शन. एक कोऑर्डिनेट कंजक्शन आपल्याला इथे मध्ये ऍड करावं लागेल. तर हे जे त्याचं आन्सर आहे, कंपाऊंड सेंटेन्सचं जे सेंटेन्स आहे ते काय होईल? मिनिंगफुल होईल. तर मध्ये आपण काय ऍड करू? Though she loved him but she had to leave him.
जरी तिला तो आवडत असला तरी तिला त्याला सोडावं लागलं, असं त्याचा अर्थ होतो. तर बघा आता करेक्ट सेंटेन्स कोणता आहे? अँड आपण इथे नाही टाकू शकत, आपल्याला कंजक्शन टाकावं लागतं, म्हणून याचा आन्सर आहे option number 2, she loved him but she have to leave him. मग आपलं वळूया आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. तर आपल्याला काय करायचं होतं, हा जो सेंटेन्स दिलेला आहे इथे याचं इनडायरेक्ट स्पीच करायचं होतं, म्हणजे त्या गोष्टीला इनडायरेक्टली आपल्याला कसं देता येईल ते पाहायचं होतं. You can't bath in this sea, he said to me it is very rough, असं याचं होतं. तर बघा इथे इनडायरेक्ट करताना काय होईल, जे could not आहे, कुडंट आहे सॉरी, हा कशात चेंज होईल, कुड नॉटमध्ये. म्हणजे कुठे बघा, म्हणजे पहिलं आणि शेवटचं तर अगदी चुकीचंच आहे, म्हणजे पहिलं ऑप्शन आणि शेवटचं ऑप्शन इथे अगदी चुकीचं मानलं जाते. आणि इनडायरेक्ट करायचं आहे आणि इथे दोन याचं कंपॅरिझन, तर आपल्याला इथे काय ऍड करावं लागेल, ॲज ऍड करावं लागेल. म्हणजेच काय, कुठलं option, option number 3, he said that I could not bath in that sea as it was very rough. म्हणजे का नाही बाथ करू शकत, तर why, because as it is very rough. म्हणून 37चं जे करेक्ट आन्सर होतं इंग्लिशमधलं ते कुठलं होतं, थर्ड ऑप्शन. आपण वळूया आपल्या पुढच्याकडे. इथे आपल्याला एक करेक्ट अल्टरनेटिव्ह पाहिजे होता, कशासाठी, की या सेंटेन्ससाठी. काय sentence, Priyanka is fill in the blanks than Deepika. तर इथे काय आहे, प्रियंका आणि दीपिकाच्या मध्ये कंपॅरिझन केलेलं आहे. इथे या दोघींच्या मध्ये काय केलेलं आहे, कंपॅरिझन. आणि जेव्हा कुठे कंपॅरिझन होतो तर तेव्हा जो मध्ये वर्ड यूज होतो तो कुठला असतो, ऍडजेक्टिव्ह असतो. म्हणून याचं करेक्ट ऑप्शन काय येईल, the prettiest. ठीक आहे, Priyanka is, sorry the prettiest नाही, prettier, not the prettiest, prettier. The कधी ऍड होईल, जेव्हा एका स्पेसिफिक व्यक्तीबद्दल बोलल्या जाईल. म्हणून इथे ऑप्शन कुठलं बरोबर आहे, प्रिटियर. ठीक आहे, पुढचा प्रश्न आपल्याला दिला होता की आयडेंटिफाय the mismatch pair, म्हणजे या चार ऑप्शनमधला जो मिसमॅच आहे तो आपल्याला शोधायचा होता. तर या डायरेक्ट सगळ्यात सोपं होतं की कॅट आणि किटन. कॅट आणि किटन ही जी पेअर होती ही कसली होती? हे बाकीच्या ज्या तीन होत्या ते कसलं होता की बी, बी कुठे राहते? हाईफमध्ये राहते. स्पायडर, स्पायडर काय बनवतो? वेब बनवतो. बर्ड, बर्ड कुठे राहते? नेस्टमध्ये राहते. म्हणजे त्यांच्या लिव्हिंग प्लेसेसवरती हे तीन होते. पण कॅट आणि किटन हे त्यांच्या कशावरती होते? त्यांच्या ऑफस्प्रिंगवरचा एक होता, कॅट किटन असं होतं ते. म्हणून ऑप्शन नंबर फोर्थ हा अगदी करेक्ट होता. मग आपण आपल्या नेक्स्ट क्वेश्चनकडे येऊया, जो आहे क्वेश्चन नंबर 40. यात काय परत एक करेक्ट अल्टरनेटिव्ह आपल्याला इथे पाहायचा होता. Don't side dash those who act contrary national interest. Don't side those, तर इथे काय येईल? तर बघा विथ those, त्यांच्यासोबत. सेंटेन्सला मिनिंगफुल बनवण्यासाठी दोजच्या पुढे काय लागेल? विथ लागेल. With those who act contrary with national to national interest. कशासोबत? नॅशनल इंटरेस्ट सोबत. तर म्हणजे याचा करेक्ट ऑप्शन काय येईल? Option number fourth. परत याच्यानंतरचा आपल्याला क्वेश्चन वापस फिल इन the blanks वरतीच विचारला गेला होता किंवा एक अल्टरनेटिव्ह आपल्याला त्यामध्ये टाकायचा होता. तर तो काय म्हणते? Dash best when corrupted become dash worst. बघा इथे काय होईल? The best, कारण एका स्पेसिफिक गोष्टीला दर्शवला गेलेला आहे, म्हणून इथे काय येईल? The best when corrupted become the worst. ते वर्स्ट एका स्पेसिफिक गोष्टीला घेऊन, एका कॉन्क्रीट मुद्द्याला घेऊन इथे बोलल्या गेलं होतं, म्हणून याचा ऑप्शन नंबर इन 1 दोन्ही जागी आपल्याला इथे द टाकावं लागेल. पुढचा जो आपला क्वेश्चन आहे त्यामध्ये आपल्याला काय करायचं होतं की सेंटेन्स दिलेलं होतं आणि आपल्याला त्यांचा टेन्स पाहायचा होता. बघा लक्षात ठेवायचं. आता इथे आपण ऑप्शन एलिमिनेशन करून बघूया. जिथे कंटिन्युअस आहे हे तर दोन्ही ऑप्शन नाहीच राहतील. बघा का नाही राहतील जिथे कंटिन्युअस आहे, कारण की जिथे कंटिन्युअस आहे तिथे ING चा फॉर्म असतो. कंटिन्युअस जिथे आहे तिथे ING form use होतो, म्हणजेच काय पहिला आणि शेवटचा तर नाहीच आहे. तर मग बघा, an ancient Greek slave was worth his own height in In own weight in salt. तर हा कुठला आहे? वॉज म्हणजे पास्ट. हा कुठला आहे? सिम्पल पास्ट टेन्सचा हा कुठला होता? सेंटेन्स होता, अगदी सिम्पल पास्ट टेन्स. कंटिन्युअस जर का असतं तर इथे INGचा फॉर्म असता. आपण येऊया आपल्या 43rd क्वेश्चनकडे. बघा, 43rd question आपला काय म्हणतो? Choose the correct alternative to fill in the blanks. परत आपल्याला करेक्ट अल्टरनेटिव्ह इथे पाहिजे. During the earthquake, buildings collapse like a dash of cards. म्हणजेच काय की आपल्याला जेव्हा कार्ड्सला आपण कलेक्टिव्हली ठेवतो त्याला काय म्हणतात हे इथे सांगायचं होतं. याचं करेक्ट आन्सर आहे पॅक. कार्ड्सचं काय असते, जेव्हा कार्ड्सला आपण सोबत ठेवतो आपण काय म्हणतो? पॅक ऑफ कार्ड्स. म्हणून याचं करेक्ट आन्सर काय होतं? काय होतं याचं correct answer? Pack, a pack of cards असं आपण नेहमी याला म्हणत असतो. मग येऊया आपण आपल्या नेक्स्ट सेंटेन्सवरती. नेक्स्ट सेंटेन्स काय म्हणतं बघा, Identify the part of speech. आपल्याला या सेंटेन्समधला ज्याला अंडरलाईन केलं होतं त्याचं पार्ट ऑफ स्पीच पाहायचं होतं. त्याचं पार्ट ऑफ स्पीच म्हणजे बिटवीन हा कसला, कोणत्या पार्ट ऑफ स्पीचचा मेंबर आहे, तर प्रेपोजिशन आहे तो. म्हणून याचा आन्सर काय येतो? प्रेपोजिशन. नेक्स्ट आपल्याला काही रिअरेंज वर्ड लेटर्स दिले होते, त्या लेटर्सपासून एक मिनिंगफुल आपल्याला वर्ड बनवायचा होता. तर बघा इथे काय दिलेलं होतं, REYARP. याला जर का तुम्ही नीट अरेंज केलं तर it is PRAYER म्हणजेच प्रेयर. बघा prayer 6 R 1 A 4 Y 3 E 2 आणि R 1 म्हणजे ऑप्शन नंबर 3. बघा RR जर का दोन वेळ इथे दिलेला आहे तर आपल्याला ऑप्शन्सला एलिमिनेट करून सुद्धा आपण याचा एक करेक्ट आन्सर काढू शकतो. नेक्स्ट आपल्याला क्वेश्चन्स होते आपल्या पॅराग्राफवरती. एक स्पेसिफिक पॅराग्राफ आपल्याला दिला गेलेला होता आणि त्या पॅराग्राफवरून आपल्याला क्वेश्चन्स काढायचे होते. बघा या जर का तुम्हाला पॅरावरून कधी क्वेश्चन्सचं आन्सर देण्यास आलं तर नेहमी लक्षात ठेवायचं, पॅराला अगदी व्यवस्थित वाचून घ्यायचं आणि लक्षात घ्यायचं की कुठे कुठे कुठले कुठले वर्ड्स आहेत आणि ते वर्ड्स आपल्या पुढच्या याच्यासोबत मॅच करतात का. तर बघा सगळ्यात पूर्वी तर हा पॅरा तुम्ही वाचलाच असावा, तर डिरेक्टली पॅराच्या क्वेश्चन्सचे मी तुम्हाला आन्सर सांगते. तर पहिला क्वेश्चन होता, the Southampton scheme requires convicted drivers because. आपल्याला याचं कारण पाहिजे होतं, कशासाठी पाहिजे होतं त्यांना? According to that paragraph, to attend a driving session once a week. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन होता, John Cook devised the scheme, why? To demonstrate the harmful effect of alcohol. Next आपला होता, the problem with a quarter of a people who went to John Cox was that they would not admit that they have drinking problems. ठीक आहे. मग लास्ट वाला ते most driver start off with at least a double measure, म्हणजे ऑप्शन नंबर 1. असे याचे ऑप्शन्स होते. परत 50th पण आपला क्वेश्चन तो पॅरावरच बेस होता, तर तो काय म्हणतो, 50th question, the truth is that the alcohol affects the body and the brain. हे याचं करेक्ट आन्सर होतं. मग बघूया, identify the mode of underline modal auxiliary shown in the given sentence. म्हणजे याचा आपण ॲक्झिलरी मोड पाहायचा होता. मस्ट म्हणजे केलंच पाहिजे, त्याला परमिशन म्हणून आहे का? नाही. ॲबिलिटी म्हणून आहे का? नाही. पॉसिबिलिटी म्हणजे आहे का? पॉसिबिलिटी, if possibility जर का आपल्याला दर्शवायचं आहे तिथे आपण इफ लिहित असतो, तर इथे इफ आहे का? तर नाही. याचं करेक्ट आन्सर काय? ऑब्लिगेशन. करेक्ट आन्सर काय आहे? ऑब्लिगेशन. मग बघा पुढे काय म्हणत असतं, चूज the correct. परत आपल्याला करेक्ट अल्टरनेटिव्ह वरती आला होता, please make it a point to turn down water taps before you go out. Water टॅप्सला आपण टर्न डाऊन म्हणजे खालच्या बाजूला टाकणार आहोत का? नाही. टर्न ऑफ म्हणजे बंद करणार आहोत का? तर हो. हा थोडासा लॉजिकली तुम्ही सॉल्व्ह करू शकले असते. टर्न अबाउट हे पण इथे अगदी बरोबर नाही होत. आणि टर्न ओव्हर म्हणजे आपण टॅपला टर्न ओव्हर करणार आहे का? नाही. म्हणजे याचं करेक्ट आन्सर काय होतं? Turn off. मग आपण इथे आलोय की आपल्याला परत एक क्लॉज पाहायचा होता, जो ज्या सेंटेन्सला अंडरलाईन केलेला त्याला आपल्याला क्लॉज पाहायचा, त्याचा क्लॉज कुठला आहे? तर when you finish your work you may go home when you finish your work, म्हणजे तुम्ही घरी जाऊ शकता जेव्हा तुम्ही तुमचं काम संपवाल. म्हणजे काम संपवाल या सगळ्या गोष्टीत काय दर्शवलेलं आहे? वेळ, म्हणजेच काय? टाइम. म्हणजे याचा करेक्ट आन्सर काय? Adverb clause of time.
पुढे आपल्याला एक WH type question बनवायचा होता, त्याचं आन्सर असलं पाहिजे, जे आपल्याला इथे सेंटेन्स दिलेला आहे. Let us go to the Italian restaurant. तर ती काय म्हणते की let us go to Italian restaurant. हे कशाचं आन्सर असू शकते की चला आपण एका इटालियन रेस्टॉरंटला जाऊया. याचा क्वेश्चन काय असू शकते की आपण कुठल्या रेस्टॉरंटला जाऊयात, तर आपण एका इटालियन रेस्टॉरंटला जाऊया, म्हणजे विच इथे यायला पाहिजे, म्हणजेच ऑप्शन नंबर 2. ऑप्शन नंबर 2 याचं अगदी बरोबर आन्सर आहे. पुढे आपण घेऊयात की अ मिलियन, मिलियन आपण कसं नंबर्समध्ये लिहितो हे इथे विचारलं गेलं होतं, तर याचं करेक्ट आन्सर ऑप्शन नंबर 3, की आपण मिलियन्समध्ये किती झिरो असतात, सॉरी ऑप्शन नंबर 4, हे तर CR आहे म्हणजे करोड, थाउजंड्स. आपल्याला मिलियन विचारलं होतं, तर मिलियन कुठे आहे, ऑप्शन नंबर 4ला. मग पुढचा क्वेश्चन होता आपल्याकडे की choose the alternative with best expresses the meaning of the word underline in the given sentence. म्हणजे जो सेंटेन्स आपल्याला, ज्या सेंटेन्समध्ये आपल्याला एक वर्ड अंडरलाईन करून दिलेला आहे, आपल्याला त्याचा मोस्ट, आपण म्हणू मोस्ट मिनिंगफुल जो वर्ड आहे त्या वर्डशी रिलेटेड तो आपल्याला इथे पाहायचा होता. The team was greeted by deafening applause from the audience. म्हणजेच काय होतं याचा मिनिंग की अ व्हेरी गुड, म्हणजे एक टीमनी कशाला एक खूप चांगलं ग्रीट केलं पुढच्या टीमला, म्हणजे याचा सॉरी डिफिनिंग म्हणजे व्हेरी लाऊड होते, म्हणजे खूप जोरात, एका नॉर्मल टोनपेक्षा खूप जास्त मोठ्या टोनमध्ये, म्हणजे याचा आन्सर काय होते option number 4, which is very loud. मग येता आपल्याला अरेंजमेंटचा एक क्वेश्चन होता आपल्याला पुढचा, की आपल्याला 4 सेंटेन्सेस दिलेले होते वेगवेगळे PQRS म्हणून, आपल्याला एक मिनिंगफुल सेंटेन्स बनवायला त्या चारी याला एकासोबत आपल्याला अरेंज करायचे होते. तर बघा सगळ्यात पूर्वी तर when warm summer to the cold winter, autumn is the season, temperature gradually decreases. तर याचा मिनिंगफुल सेंटेन्स कधी बनेल, autumn is the season when warm summer to the cold winter, temperature gradually decreases. म्हणजेच काय, R म्हणजेच काय येईल याचा आन्सर? आर, क्यू, पी आणि S. Option number 2, R, Q, P, S. बघा कसं, autumn is the season to the cold winter when warmer summers temperature gradually decreases. मग पुढचा आपल्याला होता की युजफुलचा अपोजिट आपल्याला पाहिजे होता. इथे एक सेंटेन्स दिलं होतं, त्यामध्ये युजफुलला अंडरलाईन केलं होतं आणि आपल्याला काय पाहिजे होतं, त्याचं अपोजिट याचं मिनिंग आपल्याला इथे पाहिजे होतं. ते बघा काय, युजफुलचा अपोजिट युजलेस असा होतो, म्हणून याचं ऑप्शन कुठलं बरोबर आहे? Option number 4. मग वापस आपल्याला काय विचारलं गेलं होतं की या सेंटेन्समध्ये एरर कुठे आहे. चार आपल्याला सेंटेन्स दिले होते, आपल्याला याच्यामधला एक एरर पाहायचा होता. The Times of India has the larger circulation of all English dailies in India असं एक सेंटेन्स होतं. तर यामधलं चुकीचं आपल्याला पाहायचं होतं. तर बघा, इंग्लिशचं जे कंपॅरिझन आहे ते एका दुसऱ्याच्या सोबत, म्हणजे जे टाइम्स ऑफ इंडिया आहे याचे जे कंपॅरिझन आहे ते इंग्लिश डायल्स म्हणजे सगळ्यांसोबत केलं होतं, एका वेगळ्या दुसऱ्या मॅगझिनसोबत केलेलं आहे का, तर नाही केलेलं आहे. म्हणून जिथे लार्जर आहे तिथं लार्जेस्ट पाहिजे होतं, तर हे अगदी बरोबर असतं. म्हणजे ऑप्शन कुठला बरोबर आहे? ऑप्शन नंबर 2 बी. बी चुकलेला आहे कारण की तिथे नुसतं लार्जर दिलेलं आहे, तिथे लार्जर नाही पाहता लार्जेस्ट पाहिजे होतं. ठीक आहे. पुढचा आपला आहे 16th, की आपल्याला एक असा वर्ड पाहिजे तो करेक्टली स्पेल केलेला आहे, म्हणजे बरोबर त्याचं काय दिलेलं आहे वर्ड, त्याचं बरोबर स्पेलिंग इथे दिलेलं आहे. तर बघा, ड्युरेशन, डॅमेज, इलेक्ट्रिसिटी आणि इकॉनॉमिकल असं होतं. तर याचं करेक्ट ऑप्शन होतं ऑप्शन नंबर 1, कारण की डॅमेजचं स्पेलिंग आहे DAMAGE, electricity आणि इकॉनॉमिकल, म्हणून याचं करेक्ट ऑप्शन कुठला आहे? Option number 1, that is duration. इथे आपण पेपर 1 मध्ये आलेल्या इंग्लिशच्या सगळ्या क्वेश्चनचं एक्सप्लेनेशन घेतलं आहे. 30ही प्रश्नांचं आपण इथे एक्सप्लेनेशन घेतलेलं आहे. शिवाय आता आणखी एक गुड न्यूज म्हणून मी तुमच्यासाठी इथे घेऊन आली आहे.
तर विदर्भ IAS आता एक नवीन बॅच लॉन्च करताय. कसली? तर CTETची, जी बॅच अगदी उद्यापासून म्हणजे सोमवारपासनं 24 तारखेपासनं आपल्याला अवेलेबल होऊन जाईल. त्याची फीज आपल्याला आहे मात्र 1499. 1499मध्ये तुम्हाला ही बॅच परचेस करता येणार आहे. यामध्ये तुम्हाला CTETसाठी जी पण महत्त्वाची इन्फॉर्मेशन असेल तिथं दिल्याच जाईल. शिवाय तुम्हाला PYQs पण तिथे घेतल्या जातील आणि तुमचा पूर्ण कोर्स तिथे घेतला जाईल. CTETसाठी जे पण गरजेच्या गोष्टी आहे या कोर्समध्ये सगळ्या कव्हरअप केल्या जातील. तर ज्यांना पण, जे पण मुलं, जे पण स्टुडंट्स, जे पण टीचर्स CTETसाठी पुढच्यासाठी तयारी करताय त्यांनी या बॅचला अप्रोच करा आणि ह्यासाठी आमच्या दिलेल्या नंबर्सवरती, विदर्भ IASच्या नंबर्सवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि ही बॅच आम्ही लवकरच सुरुवात करणार आहोत. Thank you so much.